आज आपण बनवणार आहेत शुगर फ्री dryfruits ladu, जे मोठे लोक तर खाऊ शकतात, सोबत लहान मुलंही आरामात खाऊ शकतात. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्या घरात जेवढेही dryfruits असतील ते आपण घेऊ शकतो. मी इथं काजू, बदाम, पिस्ता, अंजीर, मखाने घेतले आहे. सगळ्यात आधी सर्व dryfruits आपण थोडं तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तसंच मखानेही आपण भाजणार आहोत. चला, पावडर तयार झालं आहे. आता त्यामध्ये जे ओली खजूर ग्राइंड केली आहे ती मिक्स करू. यामुळे आपल्याला यात साखर किंवा गूळ टाकायची गरज पडत नाही. यामुळे एक छान असा गोडवा लाडूंमध्ये येतो. मी इथं फ्लेवरसाठी कोको पावडर ॲड केला आहे. तुम्ही इलायची किंवा व्हॅनिला एसेन्स ॲड करू शकतात. कोको पावडरमुळे एक छान अशी चॉकलेटची चव येते. यामध्ये तूप टाकूया. मी इथं दोन मोठे चमचे तूप घेतले आहे. ते एकत्र मिश्रण तयार करायचं आहे. तुम्ही dryfruitsचं फाईन पावडर न तयार करता ते असं जाडसरही राहू देऊ शकतात, पण मी हे लाडू माझ्या लहान मुलीसाठी तयार करते म्हणून मी त्याचं फाईन पावडर तयार केलं आहे. तुम्ही ते जाडसरही राहू शकता. मी अजून थोडं तूप ॲड केलेलं आहे की जेणेकरून त्याचा एक छान असा गोळा तयार होईल आणि लाडूंचा आकार तयार होईल. सगळं मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे. आता यापासून एक एक लाडू तयार करून घ्यायचा आहे.
हे लाडू अगदी खूपच हेल्दी आहेत आणि तसंच हाय प्रोटीन आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांना आरामात देऊ शकतात. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तयार झाले आहेत. अशाच खूप साऱ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.